आपल्या जिल्ह्यातील व आपल्या तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी यस चोवीस तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर.
सांगोला तालुका हा मागील अनेक वर्षांपासून दुष्काळाच्या झळा सोसत होता. आमदार Shahaji Bapu Patil विजयी झाल्यानंतर इतिहासामध्ये प्रथम गेल्या वर्षी टेंभू योजनेचे पाणी उन्हाळी आवर्तनातून सांगोला तालुक्याला मिळाले. माण नदीवरील सर्व बंधारे भरून यशस्वीरित्या गतवर्षीचे आवर्तन पूर्ण झाले व याही वर्षी माण नदीमध्ये टेंभू योजनेचे पाणी सोडण्यात यावे अशी लेखी पत्र देऊन मागणी आमदार Shahaji Bapu Patil यांनी राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे व जलसंपदा मंत्री जयंत पाटील यांच्याकडे केली होती. या मागणीची दखल घेत मुख्यमंत्र्यांकडून माण नदीत पाणी सोडण्याचे आदेश झाले व पाणी माण नदीमध्ये दाखल झाले आहे. या पाण्यातून बलवडीपासून ते मेथोडेपर्यंतचे सर्व बंधारे भरून घेणार असल्याची माहिती आमदार Shahaji Bapu Patil यांनी दिली. तसेच माण नदी काठावरील सर्व शेतकऱ्यांनी आपली पाणी थकबाकीची रक्कम टेंभू उपसा सिंचन योजनेच्या कार्यालयाकडे भरावी असे आवाहन आमदार Shahaji Bapu Patil यांनी केले आहे. टेंभू योजनेचे उन्हाळी आवर्तनाचे सोडण्यात आलेले सदरचे पाणी हे आटपाडी तलावातून साडेतीनशे क्युसेकने सोडण्यात आल्याने सदर पाणी वेगाने पुढे सरकत आहे. या पाण्याचा फायदा बलवडी, वजरे, नाजरे, चिनके, अनगडाळ, वाटंबरे, कमलापूर, वासूद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे व मेथवडे या गावांना व शेजारील पंधरा ते वीस अन्य गावांना या पाण्याचा फायदा असल्याने शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच नीरा उजवा कालव्याचेही आवर्तन यशस्वीरित्या चालू असल्याने शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. आमदार Shahaji Bapu Patil यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाल्याचे दिसून येत आहे.